सर्व आमजनता, आपल्या सर्वांना विनंती असेल, कृपया आपण कार्यक्रमस्थळी येऊन स्थानापन्न व्हावं. ज्या क्षणाची आपण सर्वच जण मोठ्या आतुरतेने वाट पाहत होतो तो क्षण या ठिकाणी आलेला आहे.
आज शिरूर तालुक्यातील आमदार सुरेश अण्णा धस यांची आमसभा आहे आणि आपण बघू शकता आमसभेसाठी सुरेश धस यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे.
आपल्या आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय सुरेश अण्णा धस यांचं कार्यक्रमस्थळी आगमन झालेलं आहे. आपण जोरदार टाळ्यांच्या जल्लोषात या ठिकाणी आमदार महोदयांचं स्वागत करूया. आजच्या या शिरूर कासार पंचायत समितीच्या वतीने आयोजित आमसभेच्या निमित्तानं या ठिकाणी आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय आमदार सुरेश अण्णा धस यांचं मुख्य व्यासपीठावरती आगमन होत आहे. आपण सर्वांनी एकदा जोरदार टाळ्यांचा जल्लोष करूया आमदार महोदयांसाठी. सर्व उपस्थितांना विनंती असेल, कृपया आपण स्थानापन्न व्हावं. सर्वांना विनंती आहे, आपण या ठिकाणी स्थानापन्न व्हावं. आपल्या शिरूर तालुका पंचायत समितीच्या वतीने आयोजित या आमसभेच्या निमित्तानं या ठिकाणी ज्यांच्या अध्यक्षतेखाली ही संपूर्ण आमसभा या ठिकाणी संपन्न होत आहे ते आपल्या आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय सुरेश अण्णा धस यांचं या ठिकाणी स्वागत करून आपण
आले तुम्ही आमसभेला? ये अण्णा आले.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. या ठिकाणी उपस्थित सर्वांचंच मी तालुका प्रशासनाच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो आणि आपण अधिक वेळ न घेता आपण या आमसभेची सुरुवात राष्ट्रगीताने करणार आहोत. मी सर्व उपस्थितांना या ठिकाणी विनंती करतो, आपण राष्ट्रगीतासाठी सर्वांनी उभं राहायचं आहे. Parade south.
धन्यवाद. सर्वांना एक विनंती आहे. आपल्या सर्वांना ज्ञात आहे की मागील काही महिन्यापूर्वी सबंध महाराष्ट्रामध्ये ज्या घटनेनं हळहळ व्यक्त झाली, आपल्या बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच कैलासवासी संतोष भैया देशमुख यांची निर्घृण हत्या झाली, त्यांना श्रद्धांजली. त्याचबरोबर आपल्याच शिरूर कासार या तालुक्यामधले ज्येष्ठ पत्रकार अशोकजी भांडेकर व मागील 5 वर्षामध्ये जे कोणी राजकीय, सामाजिक विविध क्षेत्रामध्ये ज्या मान्यवरांचे निधन झाले, अशा सर्वांना या ठिकाणी आजच्या आमसभेच्या निमित्तानं आपण विनम्र अशी श्रद्धांजली अर्पण करणार आहोत. मी सर्वांना या ठिकाणी विनंती करतो की आपण सर्वांनी उभं राहून या सर्वांना आपण 2 मिनिटं श्रद्धांजली अर्पण करायची आहे. परेड सावधान, एक. ओम शांती शांती. या ठिकाणी आजच्या या आमसभेच्या निमित्तानं जे या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत आणि ज्यांच्या अध्यक्षतेखाली हा संपूर्ण कार्यक्रम संपन्न होत आहे, ते आपल्या आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय सुरेश आण्णा धस यांचं या ठिकाणी तालुका प्रशासनाच्या वतीनं मी तालुक्याचे प्रशासक तथा गटविकास अधिकारी माननीय संजयजी केंद्रे साहेब यांना विनंती करतो, आदरणीय आमदार साहेबांचं या ठिकाणी स्वागत सत्कार करावा. एक संविधानाची प्रत आणि रोप देऊन या ठिकाणी आदरणीय अण्णासाहेबांचं स्वागत संपन्न होत आहे. शिरूर नगरीचे प्रथम नागरिक तथा नगराध्यक्ष रोहिदास पाटील गाडेकर यांना विनंती आहे, आपण कृपया मंचावरती यावं. या ठिकाणी आदरणीय अण्णांचं स्वागत सत्कार संपन्न झालेला आहे. या ठिकाणी ज्या परिसरामध्ये हा कार्यक्रम होत आहे ते वारणी गाव आहे. त्या वारणी गावचे सरपंच यांच्याकडूनही माननीय अण्णासाहेबांचं पुस्तक देऊन स्वागत करणार आहेत. हो, माननीय सरपंच महोदय यांना विनंती आहे, आपण कृपया व्यासपीठावरती यायचं आहे.
वारणी गावच्या प्रथम नागरिक तथा सरपंच यांच्याकडून या ठिकाणी माननीय आमदार सुरेश आण्णा धस यांचा स्वागत आणि सत्कार संपन्न होत आहे. धन्यवाद. या ठिकाणी अधिक वेळ न घेता सर्व महापुरुषांना एकदा आपण सर्वांनी जोरदार टाळ्यांच्या जल्लोषात अभिवादन करूया आणि जीवनाचे सार कळते ग्रंथ आणि पुस्तकातून आणि कार्यक्रमाचा उद्देश कळतो प्रास्ताविकेतून. त्यामुळे मी या ठिकाणी आपल्या तालुक्याचे सन्माननीय गटविकास अधिकारी तथा तालुक्याचे प्रशासक माननीय संजयजी केंद्रे साहेब यांना विनंती करतो, आपण या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं.
या आमसभेचे अध्यक्ष आमदार सुरेश अण्णा, उपस्थित सर्व व्यासपीठ, उपस्थित पत्रकार बंधू, सर्व गावचे सरपंच, सर्व आजी माजी जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य, सर्वांचं तालुका प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी मी स्वागत करून थोडक्यात माझं प्रस्तावित करतो. आदरणीय अध्यक्ष साहेब, यापूर्वीची आमसभा 16/4/2018 रोजी पार पडली. त्या दरम्यानचे जे काही भाग 1 आहे त्याच्यातील चर्चेमध्ये 28 प्रकारचे विषय आलेले आहेत आणि 3 प्रकारचे ठराव या ठिकाणी झालेत. आपल्या सूचनेप्रमाणे मी ठराव फक्त वाचून दाखवू की पूर्ण ठराव. यामध्ये ठराव क्रमांक 1 असा आहे की शिरूर कासार येथे बस डेपो दुरुस्त होऊन सिन्नरच्या धर्तीवर एक नवीन डेपो मंजूर होण्याबाबत तालुक्यातील 25 गावचे सरपंच ठराव घेऊन निवेदन देण्यासाठी आलेले आहेत. त्यावर सभेत चर्चा होऊन माननीय आमदार धोंडे साहेब यांनी सदर ठराव घेऊन आमच्याकडे एक प्रत द्यावी, त्यास मंजुरी देण्यात येईल असं सांगितलं होतं. सदर ठराव हा सर्वानुमते मंजूर करण्यात आला. ठराव क्रमांक 2, श्रीमंत सानप यांनी सुचवले की तहसील कार्यालयाकडून मातीचे पिण्याचे पाणी, दगडाचे ट्रॅक्टर पकडले जातात व 1,04,000 रुपये दंड केला जातो. त्यावर मान्य तहसीलदार साहेबांनी सदरची कारवाई ही न्यायप्रविष्ट झालेली आहे, त्यावर बोलणे उचित नाही, परंतु यापुढे मातीचे ट्रॅक्टर व पाण्याचे टँकर पकडले जाणार नाहीत असे सभेमध्ये उत्तर दिले आणि सर्वानुमते हा ठराव पारित करण्यात आला. ठराव क्रमांक 3, श्री रामराव खेडकर यांनी असा प्रश्न उपस्थित केला की खडी सेंटरवर शिरूर परिसरावर खडी सेंटर शिरूर परिसरामध्ये 6 चालू आहेत, मात्र ढाकणे यांचेच खडी सेंटर बंद केलेले आहे, बाकीचे खडी सेंटर चालू आहेत, त्यांना परवानगी आहे का? ढाकणेला खडी सेंटर चालवण्यास परवानगी नाही का? ढाकणीचे खडी सेंटर सुरू करावे अशी मागणी श्री रामराव खेडकर यांनी केली. त्यावर आमदार महोदयांनी माननीय तहसीलदार यांना खडी सेंटर सुरू करण्याच्या सूचना दिल्या आणि सदरील ठराव हा आमसभेत पारित झाला. हे 3 ठराव व्यतिरिक्त चर्चेमध्ये 28 प्रकारचे विषय आलेले आहेत. या आमसभेच्या कार्यवृत्तांतास मंजुरी मिळावी ही नम्र विनंती. मंजुरी आहे असं गृहीत धरून मी पंचायत समितीचा आढावा आपल्यासमोर थोडक्यात सादर करतो. पंचायत समितीकडून 52 ग्रामपंचायतमध्ये विविध योजना ज्या राबवल्या जातात, त्यामध्ये फ्लॅगशिप प्रोग्राममध्ये आदरणीय अण्णांना या ठिकाणी माहिती आहे की केंद्राकडून घरकुलाच्या ज्या योजना राबवल्या जातात, त्यामध्ये केंद्राचे प्रधानमंत्री आवास योजना आणि राज्याच्या रमाई मोदी आणि अनुसूचित जातीसाठी जमातीसाठी शबरी या प्रामुख्याने योजना राबवल्या जातात. अण्णा, प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये टप्पा क्रमांक 1 मध्ये 2411 घरं आपल्याला मंजूर होते, ज्याचं आपण 2264 घरं पूर्ण केले, ज्याचं पर्सेंटेज आपलं 93.9% एवढं आहे. टप्पा क्रमांक 2 मध्ये जो आत्ता आपला सुरू आहे 24-25 मध्ये, त्यामध्ये 3927 घरकुलं मंजूर आहेत, ज्याच्यापैकी आज आपण 3008, हो, सगळ्यात जास्त आकडा आहे शिरूरचा. त्या ठिकाणी 3810 म्हणजे 97.90% घरांना आपण या ठिकाणी मंजुरी दिलेली आहे. हप्ता पण दिलेला आहे ना, जसं फ्री जनरेट होत आहे तसे इन्स्टॉलमेंट आपण देतोय. तर रमाई आणि शबरी आवास योजनेचे जेवढे प्रस्ताव आपल्याकडे प्राप्त होतात, ते सगळे प्रस्तावांना मंजुरीसाठी आपण पाठवतो. ते टार्गेटलेस आहेत. जेवढे प्रस्ताव येतात तेवढ्यांना मंजुरी रमाई आणि शबरीमध्ये मिळत आहेत. या ठिकाणी एक शासन निर्णय परवा आलाय, ज्याच्यामध्ये टप्पा क्रमांक 2 व्यतिरिक्त नवीन सर्वेक्षणाचं काम घरकुलाचं आपण आता परत हाती घेत आहोत. त्याच्यामध्ये जे घरविरहित लोक आहेत त्यांचं सर्वेक्षण आता आपण त्या येत्या 8 दिवसामध्ये सुरू करत आहोत. यामध्ये दुसरा आपण जे विषय आहे तो नरेगाचा आहे. यांना नरेगामध्ये 52 ग्रामपंचायतमध्ये सेक्युअरमधून आज मितीस आपण काम आपण सुरू आहेत असं गृहीत धरून करतोय. शेततळ्याचे 623 33 कामं सुरू आहेत आणि 633 पण केलेले. या आठवड्यामध्ये 66 शेततळे सुरू झालेले आहेत. उर्वरित सगळे शेततळे आपण सुरू करत आहोत. गायगोट्याचे 1023.